नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे आणि कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण. चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. राज्य शासकीय कर्मचारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना घ्यावयाची दक्षता बाबत परिपत्रक दिनांक 3 मार्च 2025 मध्ये निर्गमित झाले. त्या शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण या बातमीच्या आधारे आपण स्पष्ट करणार आहोत. कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती बाबत शासन निर्णय निर्गमित आले महत्त्वपूर्ण अपडेट दिनांक 8 मार्च 2024. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती प्रकरण सादर करताना येणाऱ्या अडचणी संदर्भात घ्यावयाच्या दक्षता या संदर्भात शासनाकडून परिपत्रक निर्गमित. चला तर जाणून घेऊया सेवानिवृत्ती प्रकरण संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना घ्यावयाच्या दक्षताबाबत परिपत्रक 3/3/2025 रोजी सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना आक्षेपविरहित प्रकरणे निकाली लावावेत याकरिता सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर विभाग मार्फत दिनांक 3/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की संस्था 100% अनुदानावर कोणत्या दिनांकापासून आली याबाबत सेवा पुस्तकात सविस्तर नोंद घेऊन अनुदान मंजुरीचे पत्रासह निवृत्ती वेतन मंजूर प्राधिकरणाचे 100% अनुदानाचे प्रमाणपत्र जोडण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच संस्था 1/11/2005 नंतर 100% अनुदान आली असल्यास अनुज्ञेय निवृत्ती वेतन नियमानुसार प्रकरण सादर करण्याचे निर्देश. यापूर्वीच्या आस्थापनेवरून राजीनामा दिल्यानंतर नवीन आस्थापनेवर नियुक्तीचे रुजू झाल्यावर पूर्वीच्या आस्थापनावरील सेवा नियुक्तीला सक्षम प्राधिकरणाकडून जोडून घेतल्याशिवाय ती सेवा नियमित होणार नाही. असे निदर्शनास आले आहे की पूर्वी आस्थापनेवर राजीनामा दिल्यानंतर नवीन आस्थापनेवर पूर्वीचे वेतन संरक्षित करून वेतन निश्चिती करण्यात येते.
हे योग्य नाही. यासाठी सेवानिवृत्तीच्या झाल्याचे निदर्शनास आले आहेत, परंतु एकदा राजीनामा दिला नंतर पूर्व पदाचा हक्क गमावला असा समजला जातो. म्हणून पूर्व आस्थापनेवर राजीनामा न देता त्या आस्थापनेवर कार्यरत असताना कार्यमुक्त झाल्याबाबतचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे असे नमूद करण्यात आले. तसेच आर्थिक वर्ष संपल्यानंतर 1 मार्च ते 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत या कालावधीत सेवा कार्यालय प्रमुखाने केलेल्या नोंदी सेवा पुस्तकात घेणे आवश्यक आहेत. आवश्यक असल्यास नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर निवृत्ती नियम तथा राष्ट्रीय निवृत्ती योजना अंतर्गत कर्मचाऱ्याचे निवृत्ती वेतन, मृत्यू उपदान, अंशीकरण, गट विमा, अपघात विमा, भविष्य निर्वाह निधी, राष्ट्रीय निवृत्ती योजना अंतर्गत आवश्यक नामनिर्देश भरून सेवा पुस्तकात संपूर्ण नोंदी अद्ययावत करणे आवश्यक आहे. कारण सेवा पुस्तक हा कर्मचाऱ्यांचा आरसा असतो आणि सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना संबंधित जेवढ्या क्रमांकाचे फॉर्म आहेत A B C D क्रमांकाचे, ते सर्व फॉर्म नोंदवणे आवश्यक असेल तर नमूद करण्यात आले आहे. करिता हे परिपत्रक येथे पेस्ट केलं आहे. मी स्क्रॉल करतो आहे, आपण पाहावे. या परिपत्रकाच्या आधारे आपण व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे आणि संपूर्ण माहिती दिली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.